नाशिकमधून मंत्रालयातील लाच प्रकरणात आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. नेमकी काय अपडेट आहे आपण जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडून. अभिजित, नेमकी काय अपडेट समोर आली आता?
मध्ये राजेंद्र राजेंद्र ढेरिंगेच्या Nashik रोडच्या घराची झडती एसीबी कडून घेण्यात आलेली आहे आणि या झडतीमध्ये काही महत्त्वाची कागदपत्र एसीबीच्या हाती लागल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे राजेंद्र ढेरिंगे हा मूळचा अन्न आणि नागरी पुरवठा विभागातील कर्मचारी आहे. मात्र वर्षभरापूर्वी अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये त्यांची प्रतिनियुक्ती करण्यात आलेली होती आणि मंत्रालयाच्या अपील विभागामध्ये सध्या तो कार्यरत होता. आता जी कागदपत्र एसीबीने जप्त केलेली आहेत त्यामुळे आता चौकशीला देखील वेग येण्याची शक्यता आहे आणि आज कोर्टामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणी दरम्यान देखील एसीबी कडून ही कागदपत्र कोर्टाला सादर केली जाऊ शकतात आणि राजेंद्र ढेरिंगेची पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी देखील पोलिसांकडून एसीबी कडून केली जाऊ शकते.
नक्कीच अभिजित, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे आता लाचखोर ढेरंगेच्या घराची तपासणी करता करण्यात आली आहे, झडती घेण्यात आली आहे, तर आता त्याची शिक्षा वाढण्याचीही शक्यता वर्तवण्यात येते.